ठिकाणी किती जरी कुणी बदनाम करण्याचा रणवीरला किंवा आम्हाला प्रयत्न केला तरी तो यशस्वी आम्ही होऊन देणार नाही. आम्ही आपल्या सावध पवित्र्यामध्ये आहेत. पण निश्चितपणाने एवढं मी सांगतो, ज्या गाड्या जाळल्या गेलेल्या आहेत ह्या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही पण शोध घेतोय. गेली दोन दिवस झालं आम्ही सगळे सी सी टी व्हीचे फुटेज वगैरे आमची एक आमची एक विशिष्ट यंत्रणा लावलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जे काय आरोप करतायत ह्यांचं पण षडयंत्र आहे का कुणाला बदनाम करण्याचं, हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे. त्या पद्धतीच्या पोलिसांना पण आम्ही काही हिंट दिलेले आहेत आणि निश्चितपणानं या ठिकाणी काही ना काही या ठिकाणी जी काही सुभाषनगरवरून थोडा क्ल्यू लागतोय आम्हाला थोडा, आणि काही काल जी बडबड बडबड पत्रकार परिषद घेतलेली आहे, ते स्टेटमेंट दिलेलं आहे पोलीस त्यांचे पण हात असल्यासारखा आम्हाला संशय या ठिकाणी वाटतोय. कारण ज्यांच्या गाड्या जाळा जाळल्या त्यांनी तिथं स्टेटमेंट दिलंय की कुणी अज्ञातानं हे केलं आणि ती बहुतेक ती नव्हती पण व्यक्ती तिथं.
परवा विरोधकांना जी जाडी गाडी जाळपोळ केली त्या संदर्भात असं म्हणले की आमची बी एक स्वतंत्र टीम आहे की त्याचे काही धागेदोरे आम्हाला सुभाषनगर भागातून लागल्यात, तर ह्या संदर्भात तुम्हाला काय म्हणायचं
मी असल्या काय म्हणायचं तर्कवितर्काच्या भानगडीत कधी नाही. आणि हा पहिला प्रकार नाही, याच्या आधी भैयावाणीच्या इथं वाणी तिथंही असं हे केलेलंच आहे.
भैया गोळीबार.
हे सगळे म्हणजे काय म्हणा नामर्दाची लक्षणं आहेत. रात्री बेरात्री कोणी नसताना, घरातले झोपलेले असताना कुठं फटाके उडव, फटका पुढं आत आतली टाकायचा प्रयत्न कर. त्या भैयावाणीची काय मोटरसायकल जाळली होती, बरोबर आहे ना? नाही रे, भैयावाणीच्या इथं
गोळीबार झाला.
नानावाणी
गोळीबार झाला.
तिथेही असाच काहीतरी एक प्रकार केला रात्री किंवा मध्यरात्री, म्हणजे प्रतिकाराला कोणी येणार नाही अशा वेळी.
गोळीबार झाला.
आहे? पण त्यांनी स्पेसिफिक की सुभाषनगर भागातून आम्हाला काही धागेदोरे लागतात ते असं म्हणतात.
पण काढा ना ते धागा काढा, दोरा काढा, सुईत घाला वावा. कुणी तुम्हाला थांबवलंय का? बडबड करून उपयोग नाही, त्याला काहीतरी ठोस लागतं का नाही? पण ते कसं आहे, ज्यांना कुणालाही माहिती आहेत ना धागे, पोलिसांना सांगावे हे धागे दोरे कुठे आहेत, काय आहेत. सक्षम आहेत ना पोलीस बार्शीतले.